नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण स्मोकी बोंबील बटाट्याची भाजी तयार करतोय. तर इथे बघा मी बोंबील व्यवस्थित असे साफ करून घेतले आणि त्यानंतर जाळीवर असे ठेवले मी आणि मस्तपैकी गॅसवर त्यांना गरम करून घेतलेत. बघा किती छान स्मोक आला आहे, धूर किती मस्त दिसतोय तो. पण प्रॉब्लेम असा झाला की जाळीचे होल होते मोठे आणि मी केलेले तुकडे छोटे, त्याच्यामुळे ते इकडे तिकडे पडत होते. मला आयडिया नव्हती की एवढे जाळीचे होल आहेत ते मोठे आहेत ते, छोटी जाळी असती तर बरं झालं असतं. ठीक आहे, तरीसुद्धा आपण बोंबील असे छान भाजून घेतले. ह्याला जो एक उग्र वास असतो ना, तो असा भाजून घेतल्यानंतर कमी होतो किंवा तव्यावर बोंबील टाकून भाजून आपण पाण्यात टाकले ना तरी चालतात, पण बऱ्याच वेळा मी तव्यावरच टाकते. तर मला चुलीची खूप आठवण येत होती, तर म्हणून मी थोडंसं चुलीचं कसं धूर लागला की थोडं स्मोकीच होतं ना ते, म्हणून मी ठरवलं की चला आज आपण अशी बोंबील बटाट्याची भाजी तयार करूया. तर बघा इथे मी स्वच्छ असे धुवून घेतले नंतर त्यांना, आणि त्यानंतर मी अर्धा तास त्यांना भिजत ठेवले पाण्यामध्ये आणि मस्तपैकी भिजलेसुद्धा हे पाण्यामध्ये. आणि तुम्ही तव्यावर गरम केलात तरीसुद्धा बोंबील हे पाण्यात टाकल्यावर एकदम नरम होतात. तर असं करा, तुम्ही पाण्यात टाकून ठेवा अर्धा तास, एकदम नरम होणार आहेत ते. आता आपण ह्याला लागणारं जे साहित्य आहे वाटण वगैरे तर ते बघूया. इथे आपले बोंबील साफ झालेले आहेत. तर हे आहे कोकणातलं फेवरेट वाटण जे आम्हाला नेहमीच लागतं. तर कांदा आहे ह्याच्यात, खोबरं आहे, लसूण आहे, आलं आहे आणि मिरी अशी खमंग आम्ही भाजून ठेवतो. दोन तीन दिवसाचं हे वाटण तयार केलेलं असतं आमचं. जसं काही भागात शेंगदाण्याचं कूट टाकलं जातं, कायम शेंगदाण्याचं कूट टाकतात आमटीमध्ये, भाजीमध्ये, तसंच कोकणात प्रत्येक भाजीमध्ये आमटीमध्ये हे वाटण टाकतात. तर फोडणीमध्ये बघा आपण तेल टाकलं आहे आणि त्याच्यात थोडीशी लसूण टाकली आहे. ती थोडीशी परतून झाल्यानंतर आपण कांदा टाकला आहे. कांदा पण तांबूस होईपर्यंत चांगला असा परतून घ्यायचा आणि नंतरच ह्याच्यात आपण टोमॅटो टाकूया. तर बघा इथे मी चांगला असा कांदा परतून घेतला आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यात आता टाकणार आहे टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपण छान असा परतून घ्यायचा थोडा वेळ आणि त्याच्यानंतर मग बाकीचं सगळं टाकायचं. तर इथे बघा मी टोमॅटोसुद्धा टाकला आहे फोडणीमध्ये आणि तोही असा व्यवस्थित परतते. टोमॅटो लवकर नरम होण्यासाठी थोडंसं मीठ टाकते, नंतर मी थोडं मीठ टाकणार आहे ह्याच्यात, पण आत्ता आधी मी थोडंसंच मीठ टाकले कारण टोमॅटो जरा नरम होऊ दे लवकर म्हणून. तर आणि व्यवस्थित असं परतून घेते बघा. तर अशी फोडणी छान अशी खमंग परतून घ्यायची, म्हणजे भाजीसुद्धा चवीला चांगली लागते. आणि टोमॅटो आणि कोकम जर बोंबील बटाट्यामध्ये असेल तर भाजीची चव अफलातून लागते, अप्रतिम. तर इथे बघा मी असा बोंबी सॉरी टोमॅटोसुद्धा व्यवस्थित परतून घेतला आहे. आणि हा आमचा आहे मालवणी मसाला. त्याच्यानंतर मी थोडंसं लाल तिखट टाकले आणि पुन्हा ह्याच्यात मी मीठ टाकले बघा. हे आपल्याला भाजीला पाहिजे तेवढं मीठ टाकून घेतलं आहे मी इथे. आणि थोडासा लाल मसाला टाकला म्हणजे कसं सहा महिने झाले आहेत आता आमचा मसाला करून, त्याच्यामुळे थोडासा कलर त्याचा लाईट लाईट होत जातो. बाकी चव तर एकदम मस्त असते आणि खमंगपणा पण छान आहे मालवणी मसाल्याला. तर तोही असा आपण व्यवस्थित फोडणीत परतला आणि त्याच्यानंतर आपण टाकले वाटण, जे कोकणात वापरलं जातं ते. तर ते वाटणसुद्धा मी असं व्यवस्थित परतून घेतलं. तसं जास्त तेल बिल सुटेपर्यंत आपल्याला वाटण परतायला नको आहे, कारण जे कोकणात वाटण भाजतात ते तेलातच भाजतात आणि छान खमंग भाजलेलं असतं. त्याच्यामुळे अगदी फोडणीत तेल सुटेपर्यंत भाजायला नको आहे, कारण ते कच्चं नसतं. आणि आता इथे बघा आपण बटाटा टाकला आहे, तोही छान असा परतून घेतला आहे. आता आपण बोंबील टाकूया ह्याच्यात आणि तेही व्यवस्थित असे परतून घेऊया. बघा किती स्वच्छ आणि छान झालेत बोंबील ते. तर इथे आपण बोंबीलसुद्धा असे छान परतून घेतलेत. आणि आता ह्याच्याबरोबर थोडा आंबटपणा यायला यायला आपल्याला कोकम पण टाकलं पाहिजे. तर बघा इथे मी कोकमसुद्धा टाकते आहे, कारण जर ही भाजी आंबट आणि तिखट नाही ना तर चांगली नाही लागणार आहे, कारण बोंबील जरा उग्र असतो, त्याच्यामुळे कोकम हे आठवणीने टाकाच तुम्ही. टोमॅटो एवढा आंबटपणा नसतो, त्याच्यामुळे मी बोंब बोंबलामध्ये ना थोडी कोकम टाकली आहे आणि थोडं गरम पाणी टाकते. आणि ही भाजी मी व्यवस्थित अशी झाकून ठेवणार आहे शिजण्यासाठी, कारण बटाटा पण शिजला पाहिजे. बोंबील काय नरम आहेत एकदम, पाण्यात टाकले की ते एकदम सॉफ्ट होतात, त्याच्यामुळे पटकन शिजणार आहेत, पण बटाटा शिजला पाहिजे. तर इथे बघा मी भाजीला व्यवस्थित असं झाकून ठेवते आहे. तर इथे अशी आपण भाजी झाकून ठेवली आहे. आता एकदा आपण चेक करूया. एकदा काय मी जवळजवळ तीन ते चार वेळा चेक केली आहे, का तर तळाला लागेल वगैरे म्हणून बघावं लागतं आपल्याला, पण तुम्हाला दाखवताना मी दोनच वेळा दाखवली आहे. तर इथे बघा मस्तपैकी अगदी त्याला कलर पण छान आला आहे. वास एवढा दरवळत होता घरात की लगेचच जेवायला बसावं असं. आणि अजून एकदा आपण थोडा वेळ झाकून ठेवूया ह्याला आणि नंतर कोथिंबीर टाकूया ह्याच्यामध्ये आपण. तर मस्तपैकी आपली इथे बोंबील बटाट्याची स्मोकी भाजी तयार झालेली आहे. तर मा मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही नक्की करा. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा. आणि इथे बघा अशी आपली ही स्मोकी बोंबील बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. वरून मी कोथिंबीरसुद्धा टाकली आहे. ही तुम्ही चपाती भाकरीबरोबर अगदी भाताबरोबर सुद्धा छान लागते. तर अशी तुम्ही नक्की करा माझ्या पद्धतीने. बघा कोकणात किती टेस्टी जेवण बनलं जातं ते. तर इथे अशी आपली भाजी तयार. धन्यवाद.